ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
तमाम सत्यशोधकांचे असले तरी अधिवेशन आयोजनांचे काही अंशी श्रेय बळवंतराव कोल्हे यांच्याकडे जाते. तसेच बळवंतराव कोल्हे अधूनमधून रामोशी शिक्षण परिषदेलाही उपस्थित राहून मार्गदर्शन करत असत. सत्यशोधक बळवंतराव कोल्हे अधूनमधून प्रासंगिक लेखन दिनमित्र पत्रातून करत असत. व्यवसायानं गुत्तेदार असलेले बळवंतराव कोल्हे हयातभर सत्यशोधक समाजासाठी कार्यरत राहिले. त्यांनी सत्यशोधक पंढरीनाथ पाटील यांच्या सांगण्यावरून तुम्ही तरी ही फुले उधळीत आहात ही महात्मा फुले यांच्या अनुषंगाने एक स्मरण नोंद लिहिली आहे. ती अलीकडे आम्ही पाहिलेले फुले ग्रंथात समाविष्ट करण्यात आली आहे. इसवी सन 1931 सालच्या जुलै महिन्यात बळवंतराव कोल्हे यांचे पुणे येथे निधन झाले. संदर्भ 1. सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत, संपादक प्राचार्य गजमल माळी, 2000, दिनमित्र अंक 5/8/1931. खडसे हरिभाऊ आनंदराव, मृत्यू 1984. सत्यशोधक समाज आणि ब्राह्मणेतर पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते, हरीच्या जलशातील स्त्रीच्या नावाच्या अभिनय लीलया करणारे सत्यशोधक हरिभाऊ आनंदराव खडसे हे पिंपरी पारगोठाण, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा येथील एक सत्यशोधक होते. हरिभाऊ खडसे यांचे इयत्ता सातवीपर्यंत शिक्षण झालेले होते. तसेच त्यांच्या गावाजवळील बहादूरपूर धानोडी येथील सत्यशोधक पुरोहित शाळेचे ते एक विद्यार्थी होते. शेती व्यवसाय सांभाळून ते सत्यशोधक समाजाचे कार्यही करत असत. जुन्नर तालुक्यातील राजुरी येथील सुप्रसिद्ध आद्य सत्यशोधक शाहीर भीमराव विठ्ठल महामुनींच्या जलशाचे भीमपुराण विदर्भात इसवी सन 1907 साली ठिकठिकाणी यशस्वी प्रयोग झाले. भीमरावांच्या जलशापासून प्रेरणा घेऊन अमरावती जिल्ह्यातील नायगाव येथील खुशालराव शिसोदे यांच्या प्रेरणेनं त्यांचा मुलगा गुलाबराव शिसोदे यांनी 1917ला सत्यशोधक जलसा उभा केला. हा नायगावकरांचा हरीचा जलसा विदर्भातील आद्य जलसा असून संपूर्ण विदर्भात विख्यात झाला. या विख्यात जलशाचे हरिभाऊ खडसे एक मान्यवर कलावंत होते. या जलशात ते स्त्रीचा अभिनय करायचे. त्यांच्या असामान्य स्त्री भूमिकेमुळे या जलशाला जनतेनं नायगावच्या जलशाऐवजी हरीचा जलसा म्हणून एक हाक मारणे पसंत केले. आरंभी शाहू महाराजांच्या उपस्थितीत कोल्हापूर येथील खासबागेत भरलेल्या जलसा संमेलनात हरीचा जलसा सहभागी झाला होता. हरिभाऊंनी याप्रसंगी आपल्या अभिनयाचं सुरेख मार्गदर्शन घडवलं. पुढे 1925 साली अमरावती येथे भरलेल्या चार परिषदांप्रसंगी अमरावतीच्या इंद्रभुवन थिएटरात हरीचा जलशाचा प्रयोग झाला.
प्रयोगप्राप्तीनंतर कोल्हापूरकर नरेश राजाराम महाराजांनी हरिभाऊंना विचारपीठावर जाऊन प्रेमानं आलिंगन दिलं. तर कोल्हापूरकर एक सत्यशोधक बाबुराव यादव यांनी हरिभाऊंना लोकमान्य ही पदवी याप्रसंगी बहाल केली. तर दुसरीकडे विदर्भात एके ठिकाणी या जलशाचा प्रयोग होत असताना सनातन्यांनी हरिभाऊ खडसे, गोविंदराव फुटाणे आणि गुलाबराव शिसोदे यांच्यावर फौजदारी दावा दाखल केला. या दाव्यात विदर्भवीर सत्यशोधक बॅरिस्टर पंजाबराव देशमुख यांनी हरिभाऊंचं वकीलपत्र घेतलं. 4 महिने हा दावा चांगला चालला. शेवटी हरिभाऊ, गोविंदराव, गुलाबराव आदी सत्यशोधक या खटल्यातून निर्दोष सुटले. विदर्भातील सर्व जिल्ह्यात हरीच्या जलशाला चाहत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत राहिला. खरे तर हरिभाऊंनी या जलशाच्या माध्यमातून जवळपास 25 वर्षे सत्यशोधक समाजाचा प्रचार आणि प्रसार केला. या कार्यासाठी त्यांनी प्रचंड खस्ता खाल्ल्या. मात्र आयुष्याच्या उत्तरार्धात हालाखीचं जीवन जगणं त्यांच्या वाट्याला आलं. अशा या विदर्भातील आद्य जलसा कलावंताचं 1984ला त्यांच्या पिंपरी या गावी निधन झालं. संदर्भ 1. विदर्भातील सत्यशोधक चळवळीचे साहित्य, डॉ. अशोक चोपडे. जागतिक कृषक क्रांतीचा विधाता वीर उत्तमराव मोहिते.